नमस्कार बाबा, तुमचं नाव?
नमस्कार. बिभीषण पंडू चौधरी.
बिभीषण.
पंडू चौधरी.
गाव?
शिराळा.
शिराळ्याचं. या गावाचेच आहे तुम्ही? शिराळ्याचेच आहेत.
हां हां.
बरं. आणि तुमचं वय किती आहे?
वय 75 76पर्यंत आहे.
76पर्यंत झाले. मग तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुमचं काय व्यथा काय तुमची?
काय मुलगा सांभाळीत नाही, शेती आहे थोडी, पिकत नाही.
शेती किती आहे?
आहे 2-3 एकर आहे, पण पिकत नाही.
2-3 एकर आहे, पिकत नाही. मग का मुलगा सांभाळत नाही? सून तर सांभाळेल की, मुलगा नाही सांभाळत सून.
असून तर त्याच्याहून बेकार आहे.
असं आहे का?
हां हां
म्हणजे मुलं सांभाळत नाहीत. का सांभाळत नाहीत? त्यांचंच पोट भरायचं म्हटले.
हां, त्यांचंच पोट भरायचं.
काय करतोय मुलगा? काय करतोय?
काय मंजुरी करते.
मजुरीच करून खातात बघा.
हा, मंजुरी करते.
आणि मंडळीचं वय किती आहे?
तिचे 60-65 आहे.
बरं, 60-65 आहे. तर हे शिराळा गाव आहे. शिराळा गावचे आमचे काय नाव म्हणलं, बिभीषण.
हां
बिभीषण अण्णा जे आहेत ते यांचं जे ज्येष्ठ नागरिक आहेत व त्यांचे प्रत्येक गावातून हे जे व्यथा आहे ते मुलांनी तरी कसं सांभाळावं हो? कोरोनापासून जे सगळं आर्थिक परिस्थिती ढासळली गेली, त्याच्यामुळं तुमचे जे मुलं आहेत तर मुलांनी रोजगार करायचा, बायकोकडं बघायचं का त्याच्या मुलाचं बघायचं का तुमच्या दवाखान्याचा खर्च बघायचा, त्याच्यावर पण लोड आहे. म्हणून पण त्यांनी पण सांभाळलंच पाहिजे, कारण तुमचं जन्म आपल्या हातात होता पण मरण आपल्या हातात नाही आहे. तर तुम्हाला शासनाकडून 10,000 रुपये मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
हां, मिळायच पाहिजे.
हां, मिळालंच पाहिजे.
मिळायच पाहिजे म्हणलं. हो.
आणि नाही मिळालं तर मग अशी परिस्थिती बिकट,
काय असं मरायचं.
मग काय तर तसं मरायचं आणि काय करायचं मग?
असंच मरायचं. <laughs> नाही नाही, तुम्हाला मिळालं पाहिजे. तुमच्या हक्काचे पैसे आहेत. तुम्ही सरकारला टॅक्स भरताय.
हो हो.
तुम्ही टॅक्स भरताय का नाही?
तर
तुम्ही चहा पिताय, जेवण करताय, बिस्किट खाताय, प्रवास करताय, बसमध्ये जाताय, तिकडं तो जो टॅक्स आहे तुमच्याकडनं घेतला जातो. तुम्ही जे कपडे घातलेत ना, ह्याच्यावर पण टॅक्स आहे.
हाय हाय.
हे तुम्हाला मी जनजागृती करण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो मी तुमच्या गावामध्ये. तर तुमच्या गावातून जनजागृती कराल का? तुमच्या गावातून बरेच मी 150-200 लोकांची नाव यादी नोंदणी केलेली आहे ज्येष्ठ नागरिकांची. तर त्यासाठी तुम्हाला 10,000 मिळावेत म्हणून मी नाव नोंदणी केलेली आहे. तर त्याला तुमचं समर्थन राहील का?
राहील राहील, नक्की.
नक्की. आणि मग मी हे प्रस्ताव मोदी सरकारकडे दिलेलं आहे, दोन वर्षापूर्वी दिलेलं आहे, पण ते काय द्यायला तयार नाहीत.
हो.
म्हणून काय केलं मी स्वतः उस्मानाबाद जिल्ह्याच्या लोकसभेला खासदारकीसाठी उभा राहत आहे. फॉर्म भरला आहे मी, का परवाच फॉर्म भरला आहे मी.
नाही नाही, आमचा पाठिंबा आहे तुम्हाला.
तुमचा पाठिंबा राहील? तुमच्या एकट्याचा राहील का सगळ्या संपूर्ण गावाचा राहील?
हा, राहील पूर्ण गावाचा.
ज्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचा?
हो हो.
तुमच्या घरात किती लोक आहेत टोटल?
आमच्या घरात सहा आहे ते, सहा.
6 मतदान 6 आहेत, 4 मतदान आहेत.
सहा नाही, चार आहे.
मग चारीचे चारी मिळतील का?
हो हो, 100%.
काय मला कशासाठी देताल?
का देणार मला?
ठीक आहे, मिळून.
तुम्हाला मिळवून देणार?
हां.
तुम्हाला मिळवून देणार म्हणून 10,000 रुपये तुम्हाला मिळवून देणार म्हणून तुम्ही ते देणार.
हो.
पण बघा, मी आज लोकसभेला उभा राहत आहे, तरी मी ज्यांचा 10,000 जोपर्यंत मिळत नाहीत तोपर्यंत माझा लढा सुरूच राहणार आहे. ज्या दिवशी मिळतील त्या दिवसापासून आपण तुमचं मला आशीर्वाद पाहिजे, तुमचा पाठिंबा पाहिजे.
हां, होय होय, पाठिंबा आमचा
ज्येष्ठ नागरिक हे तुम्ही आधारस्तंभ आहेत, देशाचे पिलर आहेत, म्हणून तुम्हाला मिळालेच पाहिजे.
पूर्ण पाठिंबा आमचा.
आणि मी गावोगाव जातो आहे, त्यांची व्यथा बघतो आहे, कुणाला कॅन्सर आहे, कुणाला BP आहे, घरात पडलेले आहेत, ते मुलं सांभाळत नाही, सून सांभाळत नाही, अशा माध्यमातून त्यांचं हे करतात. तर हे तुमचा मी व्हिडिओ करतो आहे, हे तुम्हाला सरकारपर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो आहे आणि तुमची व्यथा म्हणजे तुमची जी मागणी आहे मी पोचवतो आणि माझ्या रूपाने तुम्हाला मिळवून द्यायचा प्रयत्न करतो. फॉर्म भरलाय, मग सहकार्य तुमचं राहील ना?
राहील राहील.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय गोमाता.
जय.